कराड येथील ऐतिहासिक भीमकुंती उत्सवाला सुरुवात झाली असून भर पावसात शेकडो ग्रामस्थ भाविकांनी लिलाव बोलीच्या अनोख्या परंपरेत सहभाग घेतला. आज भीमकुंती उत्सवाचा मुख्य दिवस आहे. भर पावसात सकाळी साडे दहा वाजण्याच्या सुमारास परंपरेनुसार माता कुंतीसह रथात बसवण्यासाठी लिलाव बोली घेण्यात आली. यामध्ये बापू शंकर जाधव यांनी तब्बल एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांची सर्वाधिक बोली लावून यंदाचा मान मिळवला. भीमसेन मंडळाने पस्तीस हजारापासून लिलावाला सुरुवात केली. बापू जाधव व पैलवान प्रणव प्रल्हाद जाधव यांच्यात लिलावासाठी रस्सीखेच झाली. अखेर बापू शंकर जाधव यांनी तब्बल एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांची सर्वाधिक बोली लावून हा मान घेतला. त्यानंतर गुलालाची उधळण करून उत्सवाला सुरुवात झाली.